उल्हासनगर शहरामध्ये अॅट्रॉसिटीचा दहा दिवसामध्ये दुसरा गुन्हा दाखल झाला आहे. मध्यवर्ती पोलीस ठाण्यामध्ये मा भाजपाचे माजी नगरसेवक यांच्या पुतण्यावरती अॅट्रॉसिटीचा गुन्हा काल रात्री दाखल झाला आहे. घरकाम घरकाम करणारी महिलावरती जातीवाचक शिवीगाळ आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला आहे. घरकाम करणारी ज्योती जाधवसोबत जातीवाचक शिवीगाळ करून तिचा विनयभंग करण्याच्या दोन व्यक्तीवर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर दोन व्यक्तीचे नाव यश वदरिया, रमेश वलेचा असे नाव आहे. यश वदरिया हा भाजपाचे माजी नगरसेवक राजेश वदरिया यांचा पुतण्या आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी, मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर आवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे.
जे बी माझं नाव ज्योती सचिन जाधव आहे. मी तिथं काम करते. बिल्डिंगचं नाव काय नाव आहे बिल्डिंगचं?
निधिवन बिल्डिंग.
निधिवान बिल्डिंग आहे.
मनोज गजवानी यांच्याकडे ती काम करते. ती मेड सर्व्हिसचं काम करते. तर तिला जरा टॉर्चर करण्यात आले, तिथं शिवीगाळ केली जरा जातीवाद केल्याबद्दल. तर तिथं सहा महिन्याचं बाळ आहे, ती शपथ घेऊन सांगते, पण दुसरं सेकंड पार्टी बोलते की ते असं बोललेच नाही. तिला शिवीगाळ केली की बाबा जे पी लोक माधव असं काहीतरी तिला बोलले.
आणि ते लोक असंही बोलतात की आम्ही पैसे देऊ,
ते ऑफर पण
के- case
case वगैरे करू नका,
करतात मेन बात.
वगैरे करू नका मला.
जातीवादाचे तुम्ही case करू नका, आम्ही पैसे देतो.
तुम्हाला किती पैसे लागतात आम्ही सांगतो, तुम्ही तुम्ही घ्या.
ते लोक स्वतः बोलतात आज.
अं, राज राजेश
राजेश वद्री.
राजेश
वगैरे.
त्या मुलाची काकी तिथे कोणी असेल रिश्ते नाते ते बोलतात.
आता पोलिसांची भूमिका काय आहे?
मग जे वाले जे विषय
मी तीन दिवसापासून
आणि
बोलल्यावर ते कशाला
चक्रा
दीपक छतलानी पण नाव आहे त्यांचं.
दीपक
राजेश वद्रिया पण इथे येतात दररोज, दोन दोन अडीच अडीच तास साहेबांबरोबर मिटिंग घालतात, पण आमची तक्रार कोणीही नोंदवत नाही.
ही माझी एन सी कॉपी आहे, सोळा मार्चला केली होती, याच्यावर काही कारवाई झाली नाही.
त्यांच्याबरोबर बरोबर मिटिंग घालतात आणि आमचा विषय आला का मग त्यावेळेस बोलतात साहेब नाही आहे तुम्ही जा, साहेब नाही आहे तुम्ही जा. ते सहा महिन्याचं बाळ घेऊन तीन दिवसापासून चक्रा मारते इथं. पहिल्या दिवशी पण आली होती सकाळच्या अकरा वाजेपासून तर रात्रीच्या अकरा वाजेपर्यंत बाहेर पायरीवर बसलेली होती ती तिच्या लेकराला घेऊन, तरी तिची तक्रार कोणी नोंदली नाही. कारण की का समोरचे पैसेवाले आहेत म्हणून का, गरीबाला नाही नाही का? त्याच्यामुळे आम्ही साहेबांना तीन दिवसापासून विनंती करते की तिची तक्रार घ्या. आधी या मुलीबरोबर झालेलं, तिला मारहाण केली, शिवीगाळ केली, तिने जॉब सोडला. हिला चार दिवस झाले ज्योती जाधवला जॉब करून, चार दिवसामध्ये हा प्रकरण घडलेला आहे. म्हणजे असं किती लोकांबरोबर होईल? dalit समाजाला न्याय नाही का? मला हा याचं उत्तर पाहिजे साहेबांकडून.
साहेब आतापर्यंत का गप्प राहिले?
तीन दिवसापासून
तो
कशाबद्दल?
येतोय चक्रा.
नगरसेवक आहे म्हणून काही पण करेल का?
का त्यांना काहीतरी भेटलं म्हणून का? का इन्साफ भेटत नाही आमच्या महिला लोकांना?
मग नगरसेवक कोणासाठी असतो? आमच्यासाठी असतो. आम्हाला काय त्रास आहे ते आमच्यासाठी बघण्यासाठी असतो. असं नाही की तू लोकांवर अत्याचार करून म्हणून तुझ्या घरच्यांना तू पावर देतोय आणि तुझ्या घरची कोणाच्या पण बाईच्या अंगावर जाईल, मारहाण करेन, शिव्यागाळ करेन.
अजून सांगता मेंटल येते, हे येते, मेंटल आहे.
हे काय जातीवाद कशाला निर्माण करायचा?
मेंटल आहे मग हातामध्ये तलवार द्या, एकेकाला कापायला सांगा.
तुम्ही पण जातीवाले, आम्ही पण जातीवाले ना.
वरून ते असं पण सांगता.
मेंटल झाला तो.
माझे जवळ ऑन ड्युटी होते, ऑन ड्युटी होती. त्यांची वाईफ आहे प्रीती वद्रिया, ती पार्किंग धुवत होती, ते पाणी माझ्या अंगावर उडालेलं. तर मी काय बोललेली की बाबा हे पाणी इकडे येते तर तुम्ही साईडला घ्या, इकडे येण्याच्या ऐवजी. ती बोलली तू हे कोण मेनबात, तुला गरज काय आहे, आमचा प्रश्न हे ते झाला. तिला बोलली मेरे से बात मत करो, एक मत करो. ती वरती गेली. मग तो दुसरा मुला समोरचा गॅरेजवाला मुलगा आहे, त्याला साफसफाई करायला लावलेली. मग आमचे सर त्याला बोलले की बेटा हे साफ करके ले. तो वरती गेला, त्या मॅडमला बोलला. मग तिची मेड आहे ना, तिला काहीतरी यांनी शा- शिकवलं. ती आली, मी फक्त तिला एवढंच नाही, ती काहीतरी बडबड करत आली, नाही करायचा, नाही मॉप मारायचा. म्हणून बोलले ताई काय बोलताय तुम्ही, मला बोलताय का? ती मला बोलते "ए, तू बाउन्सर असेल, तुझ्या घरचे असेल, मी घाबरत नाही तुला, हे नाही करत. अरे म्हणजे मी तुला बोलत नाही. तिने मला धमकी काय दिली परत की माझ्या नवऱ्याला सांगते मी तुला समजवायला. मी बोलले तुझा नवरा आहे कोण?
नवरा कोण आहे?
तिचा नवरा कोण? जिम ट्रेनर आहे. या लोकांना माहिती आहे कोण आहे तो, मला पण माहिती नाही.
नाव नाव सांगा त्याचं.
नाव पण नाही माहिती. दादा नाव काय हो?
राहू दे, राहू दे.
जाऊ दे.
हा, त्याच्या पुढे मग त्यांचा मुलगा आहे ना, मग ते सगळं तिथं क्लोज व्हायला येत होतं.
मग पुढे काय झालं?
मग बाहेर गेलो, त्याचा पोरगा आला, बोले तुम लोग बहुत शहाणे समजते जे भी मला हे ते. त्यांनी जरा कमेंट पास केल्या. तो डायरेक्ट माझ्या अंगावर अटॅक करायला आलेला.
तोच मुलगा वापस माझ्या पण अंगावर अटॅक करायला आला होता.
आणि ते असं यश वद्रिया आणि रमेश वद्रे, हे उमेश वद्रिया, ते दोघ बाप बेटे दोन्ही.
यशवद्रे माझ्यावर पण अंगावर अटॅक केलं.
तुम्ही एनसी केली होती?
हो, एनसी केलेली.
ही काय केली, याच्यावर काही कारवाईच झाली नाही. सोळा मार्चला केलेली आम्ही पर्सनल केलेली.
आणि मी तीन दिवसापासून फिरती, माझं सहा महिन्याचं बाळ सोडून, तरी मला काही होत नाही अजून. मला बोलतात बस बस बस.
आणि ते लोक काय करतात, भांडणं करतात, अटॅक वगैरे करतात, पण कॅमेऱ्यामध्ये कधीच कॅप्चर होत नाही.
बाहेर करतात, गेटाच्या बाहेर.
ते बाहेर कॅमेरे नाही ना, गेटच्या बाहेर शिवीगाळी करतात. मग दुसऱ्या लोकांना काय वाटतं, म्हणजे त्यांच्याकडे काय प्रूफच राहत नाही की आम्ही.
ते जे बी माले लोक भिकारी लोक क्यों रखते तुम लोग असं तर. नाही ते त्या बोलणार ना गाळा द्या असं असं डायरेक्ट बोल. दोनों जण ने दोनों जण ने गाली भी दिया और डायरेक्ट यशोधर आहे ना, डायरेक्ट अंगावर आला माझ्यावाला.
वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उज्ज्वल महाले, प्रवीण माळवे, नितीन भालेराव, ईश्वर सोनवणे, प्रफुल्ल भालेराव, निलेश देवळे, दिनेश पवार, तात्या बाविस्कर, धनराज मोरे, मुकेश चौथमल, कमलाताई सोनवणे यांनी सदर महिलेस न्याय देण्यासाठी सहकार्य केले.
उल्हासनगर शहरामधील एका राजकीय नेत्यांनी दबाव तंत्राच्या माध्यमातून एका घरकाम करणाऱ्या मुलीवरती जातीवाचक शिवीगाळ केली होती. याबद्दल आज इथे अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे. आपण काय सांगाल?
मागच्या तीन दिवसापासून आमची बहीण ज्योती जाधव याच्यावर अ, शांतीनगर येथे काही ज- समाजातील लोकांनी जातीवादक शिवीगाळ केली, जातीवादक अ, शब्द उच्चार केले. मागच्या तीन दिवसापासून ते वारंवार पोलीस चौकीला संपर्क साधून न्यायाची अपेक्षामध्ये होते. आज आम्ही वंचित बहुजन आघाडी या पक्षातर्फे इथं आलो आणि अ, पोलिसांना विनंती केली की ह्या महिलेवर जी जातीवादी छेड झाली आहे, त्यांच्या जो छेड करणारे जे कार्यकर्ते होते, ज्या bjpचे कार्यकर्ते होते, त्यांच्यावर गुन्हे दाखल करावं असा आमचा सातत्याने सकाळीपासून प्रयत्न होता. आज अकरा वाजता आहेत तरी आम्हाला न्या पोलीस प्रशासनावर आणि न्यायावर विश्वास होता, म्हणून आज तो गुन्हा दाखल झालेला आहे आणि अट्रोसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. आज मी इथे हे बोलू इच्छितो की न्याय जिंकला, पैसा हरला. आम्हाला कुठे ना कुठे हे धनदांडगे धन्ना सेठांना हे दाखवण्याचं होतं की धन्ना सेठांना तुमचा धन महत्त्वाचा नसतो की कायदा महत्त्वाचा असतो, हे दाखवण्यासाठी आज सकाळपासून एकही अन्नाचा तुकडा न खाता मी पोलीस चौकीला उभा आहे आणि गुन्हा दाखल करून घेतला.
एकविसावे शतक चालू आहे, परंतु आजही जात काही जात नाही.